वंदे मातरम मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी तुळस. मित्रांनो, आता एका विषयाचा गदारोळ उठलेला आहे आणि चर्चा जोरात चालू आहे, तो म्हणजे बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांबद्दल. अगदी महापूरच आलाय बिनविरोध निवडून येण्याचा, आणि असा करिश्मा, अशी किमया घडली कशी? त्याच्या मागे निवडणूक आयोग किंवा हे सत्तारूढ पार्टी पक्ष कारणीभूत आहेत का, अशी चर्चा केली जाते. मित्रांनो, हा महापूर आला कसा काय, ह्याच्या मागे कारणं काय आहेत, हे जर आपल्याला शोधून काढायचं असेल तर या निवडणुकीच्या अगदी मुळावर जाऊन बघायला लागेल. ही निवडणूक ज्या प्रकारे लढवली जाते, ज्या प्रकारे सत्तारूढाच्या विरोधात हे विपक्ष लढतायत, विरोधी पक्ष नेते लढतायत, हे जर आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ही निवडणूक बिनविरोध का होते. मित्रांनो, हेच त्याच्यात एक गमक आहे, गुपित आहे, तेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही निवडणूक जाहीर झाली, ही जाहीर कधी झाली? काही दिवसांपूर्वी. अमुक तारखेला निवडणूक होणार आणि अमुक तारखेला रिझल्ट लागणार. पण ह्याची चाहूल गेले वर्षभर आहे की ह्या वर्षभरामध्ये एक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आसपास ही निवडणूक लढवली जाणार. मग युत्या आघाड्या होत होत्या, मग कोणी कोणाबरोबर सोबत लढायचं आणि कोणी कोणा विरोधात लढायचं त्याची चर्चा होत होती. त्या चर्चेला सुद्धा उधाण आलं होतं. आणि त्या दरम्यान जून जुलैच्या आसपास एक युती होऊ घातली होती. ती युती दोन भावांमधली होती, एका ब्रँडमधली होती. ते ब्रँड कुठले तर ठाकरे ब्रँड. दोन भाऊ कुठले तर एक चुलत भाऊ, एक बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आणि एक बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे यांची युती. मग या युतीला एवढा विलंब का लागला, हा एक प्रश्न आहे. म्हणजे एक चार पाच महिन्यापूर्वी जर ही युती घोषित झाली होती, मनातल्या मनात, म्हणजे तुम्ही सार्वजनिकरित्या नव्हे, मनातल्या मनात दोघांनी एकमेकाला सोबत घ्यायचं आणि एकमेकांना सोबत घेऊन ही मुंबईची महानगरपालिका, ठाण्याची महानगरपालिका, नाशिकची अशा ज्या सत्तावीस अठ्ठावीस महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिका लढवायच्या दोघांनी एकत्र येऊन असं ठरलं होतं. मग याच्या घोषणा का झाल्या नाही? ह्या घोषणा जर वेळेवर झाल्या असत्या, मित्रांनो लक्षात घ्या, कारण काय ते सांगतो तुम्हाला. ह्या घोषणा जर वेळेवर झाल्या असत्या तर त्या दोघांच्याही पक्षातील कार्यकर्त्यांना वेळ मिळाला असता जमिनीवर जाऊन काम करण्याचा, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन काम करण्याचा, आपापल्या मतदारांना आपली मतं समजावून सांगण्याचा, आपले विचार, आपण काय करणार आहोत, आपण कशा काय सुविधा देणार आहोत, आपण कशा काय योजना राबवणार आहोत, ह्या सगळ्या समजावून सांगता आल्या असत्या. म्हणजे जमिनीवरती त्यांना काम करता आलं असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की कोण कोण कुठले कुठले कशा प्रकारचे उमेदवार रिणांगणात उतरणार आहेत, कोणाच्या नावाला नावावरती ही निवडणूक लढवली जाणार आहे, कोण उमेदवार असणार आहे हे जाहीर करता आलं असतं अंशरित्या, पण हे झालं नाही, ही गोष्ट केली गेली नाही. ह्याच्या मागे काय कारण आहे? मग ही युती घोषित करायला एवढा विलंब का लागला? अगदी तिकीट देण्याची वेळ आली तोपर्यंत ही युती घोषित केली गेली नव्हती. त्यामुळे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनातही संभ्रम होता, त्यांच्या मनात दुविधा होती की नक्की आपण काय करणार. आणि दुसऱ्या बाजूला सत्तेमध्ये असलेल्या पक्षाने गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्यतो असा विजय घडवून आणला होता. त्याचाही धसका यांच्या मनात होता. या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात. आणि मित्रांनो, सरकार आता स्थापित झालेलं आहे, कार्य करते, अनेक योजना करते, अनेक प्रकल्प राबवते. अशा परिस्थितीमध्ये सरकार आपली बाजू मांडणार, आपल्या योजना, आपले प्रकल्प, आपली उद्दिष्ट, उद्देश हे समोर ठेवणार, तर आपण कुठे कमी पडणार याची मनात खंत असणारच ना. या दोन्ही भावांच्या युतीच्या त्या कार्यकर्त्यांच्या मनात. मित्रांनो, लढण्यापूर्वीच त्यांनी आपला पराजय स्वीकारला. याला कारणच हे आहे, कारण ही युती घोषित व्हायला विलंब लागला. याला कारण कोण, त्याच्या मागे सूत्रधार कोण, त्याच्यामागे त्याच्या त्या सूत्रधाराच्या मनात काय असं गुपित आहे, त्याच्यामुळे ही युती घोषित व्हायला वेळ लागला. आता हे तुम्ही ठरवा, तुम्हाला काय वाटते, ही युती होण्यासाठी होऊ घातली होती तर युती होऊ घालण्यासाठी हा विलंब का लागला, असा मी माझ्या श्रोत्यांना प्रश्न विचारतो. आणि ह्या विलंबामुळे हे सगळं आता रामायण घडते, हा महाभारत घडते. लक्षात आला का मित्रांनो? त्या कार्यकर्त्यांच्याही मनात प्रश्न निर्माण झाला, संभ्रम निर्माण झाला की आपण नक्की ह्या महायुतीशी लढतोय आणि ही महायुती आता अगदी स्थिर स्थावर झालेली आहे, त्याने आपली पाळंमुळं अगदी घट्ट रोवलेली आहे आणि यांच्या विरोधात आपण लढणार आहोत आणि आपला निकाल लागेल का? आणि निकाल नुसता लागला नाही तर आपला जर सपशेल धुवा झाला तर समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही, हाही मनात त्यांचा प्रश्न निर्माण झाला. कारण काही उमेदवारांशी मी चर्चा केली ज्यांनी हे आपले बिनविरोध जिथे झालाय ना, आणि त्या बिनविरोध व्हायला कारण ज्यांनी आपले जे पत्रकं आहेत, आपले जे अर्ज आहेत ते मागे घेतले. ह्याच्या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांच्या मनात असलेली धास्ती, एक भीती, एक भय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या नेत्यांबद्दल असलेला त्यांच्या मनात अविश्वास. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, की ज्यावेळी या युतीमध्ये म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये ज्यावेळेला जागा वाटप झाली त्या जागा वाटपांमध्ये मनसेला अवघे त्रेपन्नच जागा मिळाल्या मुंबईमधून. तेही मनाला खंत वाटणारी गोष्ट आहे त्या मनसैनिकांच्या, कारण लोकसभेमध्ये ते लढलेच नाहीत, लोकसभेमध्ये लढलेच नाहीत, ते लढायला हवे होते, भले दुसऱ्याच्या चिन्हावरती का असू नये, दोन एक दोन उमेदवार तरी निवडून आले असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विधानसभेला लढले, मैत्रीपूर्ण लढत केली आणि मैत्रीपूर्ण लढतीमध्ये त्यांनी ज्यांच्यावर मैत्री केली त्यांनाच दूषणं दिली आणि या दूषणांमुळे सुद्धा त्यांचे हे उमेदवार आपटले गेले. आणि ही गोष्ट त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पूर्ण निदर्शनात आली की आपले जे नेते आहेत, आपले जे नेते आहेत, आपले जे सर्वस्व आहेत, सर्वस्वी आहेत मनसेचे राज ठाकरे यांच्या दुटप्पीपणामुळे आणि त्यांच्या अघळपघळ बोलण्यामुळे आणि हात सोडून तोंड सोडून बोलण्यामुळे आपला हा पराभव झालेला आहे. कारण तुम्ही जर मैत्रीपूर्ण लढत करताय तर आपण काहीतरी तारतम्य बाळगायला हवी होती, आपण काय मा मर्यादा बाळगायला हवी होती. त्या महायुतीबरोबर बद्दल तोंडसुख घ्यायला हवे नको घ्यायला हवे होते, इतक्या खालच्या थराला जायला नाही हवे होते. आणि ते सर्व खालची थरं गाठल्यामुळे हा आपला पराभव झालेला आहे. कारण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी यांना साथ दिली नाही. अगदी साधी सरळ गोष्ट, बाळ नांदगावकर यांना अगदी बिनविरोध त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता महायुतीने, आणि तिथे सुद्धा ते हरलेत. बाळ नांदगावकर सारखी व्यक्ती, म्हणजे तुम्ही विचार करा, त्यांच्या बालेकिल्ल्यात हरली. ह्याला कारण राज ठाकरे यांनी ह्या अगोदर घेतलेल्या त्यांच्या प्रचारसभा आणि त्यांनी त्या महायुतीबद्दल घेतलेले तोंडसुख, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या विरोधात घेतले तोंडसुख, याचा अर्थ काय निघतो, याचे काय परिणाम होतील ते न कळण्या इतके राज ठाकरे यांचे मनसैनिक कार्यकर्ते दूधखुळे नाही आहेत. मित्रांनो, ही एक गोष्ट त्यांच्या वर्माला लागली होती. मग असं झाल्यानंतर आता एक परत वेळ आली आहे आणि आपल्याला सन्मानजनक असे आपले उमेदवार आपल्याला मिळायला पाहिजे होते, तेवढी संख्या आपल्याला मिळायला हवी होती. ते सन्मानजन्य आपल्याला संख्या मिळाली नाही, फक्त त्रेपन्न, अवघे त्रेपन्न. आणि या उलट भारतीय जनता पार्टीवर वाटाघाटी करून शिंदेंनी नव्वद जागा मागून घेतल्या. शिंदेंनी वाटाघाटी करून भारतीय जनता पार्टीबरोबर नव्वद जागा मागून घेतल्या. ते सत्तर पंच्याहत्तरच मिळणार होते, ते नव्वद जागा मागून घेतल्या आणि ते लढवत आहेत. आणि हेच राज ठाकरेंना करता का नाही आलं? उद्धव ठाकरे एकशे त्रेसष्ट जागा लढवत आहेत, एकशे त्रेसष्ट जागा लढवत आहेत तर राज ठाकरेंना फक्त त्रेपन्नच का? कमीत कमी एक सत्तर पंच्याहत्तर तरी जागा असत्या तरी आपण समजू शकलो असतो. असे मनात शंका कुशंका, संभ्रम, राग, द्वेष अशा गोष्टी या मनसैनिकांच्या मनात निर्माण झाल्या. आणि ह्या रागाबद्दल, ह्या रागाच्या भरात किंवा आपला पराभव होणार हे अटळ आहे हे बघून मनसैनिक मनीस मनसैनिकांनी काय केले, आपले अर्ज मागे घेतले. आता उबाठाने का घेतले तर त्यांच्या नेत्यांना माहिती आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे आपला सपशेल धुवा होणार आहे. कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी मुसलमानांचे लांगून चालन करतायत, हिंदूंपासून फारकत घेतली आहे आणि गेल्या पंचवीस वर्षात जे मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जे काय त्यांनी राजकारण केलं, जे काय सत्ता राबवली, जे काय सत्ता उपभोगली, त्याचे परिणामाचे झळसुद्धा आपल्याला लागणार आहे. ही एक मनात त्यांची भीती होती. कोणाच्या? उबाठाच्या. मित्रांनो, हे वास्तव आहे आणि हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी आपले अर्ज मागे घेतले आणि तिथे मग शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. आणखीन एक कारण आहे मित्रांनो, आता हे जे आता कोण त्यांचं नाव, मनसेचे ठाण्याचे नेते, नाव विसरलो मी त्यांचं नाव, लक्षात आलं की बोलेन मी. तर नेते ते ते आता म्हणतायत उपोषणाला बसले आणि म्हणतायत की सत्ताधारी पक्षाने हे काळंभेर केलेलं आहे, निवडणूक आयोगाने काळंभेर केलेलं आहे आणि त्यामुळे हे निवडून आलेले आहेत. त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना धमकावलं असं ते म्हणतायत. आता एक मला सांगा, खळखट्याक करणारी पार्टी, खळखट्याक करणारा पक्ष, दादागिरी करणारा पक्ष, आपला आक्रमकपणा दाखवणारा पक्ष, अशा पक्षाचे कार्यकर्ते जर घाबरत असतील, डरपोक असतील, तर मग ते खळखट्याक कुठे गेलं? हास्यास्पद आहे ना की नाही मित्रांनो? हे हास्यास्पद वक्तव्य आहे. जर त्यांचे नेते, ठाण्यातील नेते हे वक्तव्य करतायत की आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या नेत्यांना भीती दाखवली, आमच्या नेत्यांना भीती दाखवली, धमकावलं आणि अर्ज मागे घ्यायला लावले, पैसे दिले आणि अर्ज मागे घ्यायला लावले, म्हणजे धमकावण्या इतके घाबरट पळकुटे तुमचे कार्यकर्ते आहेत का? हास्यास्पद आहे की नाही मित्रांनो? म्हणजे नक्की काय म्हणावं? म्हणजे राज ठाकरे जे म्हणतायत की जर तिथे बोगस वोटर वोटिंग होणार असेल तर तुम्ही तिथेच मतदार केंद्राच्या बाहेरच खळखट्याक करा, मग ही तुमची ताकद गेली कुठे? तुमचा उमेदवार जर आपली उमेदवार उमेदवारीचा अर्ज मागे घेतो घाबरून, भयक्रांत होऊन, मग ती ताकद गेली कुठे तुमची?
दुसरा एक त्यांनी प्रश्न उपस्थित केला, ते काय म्हणतायत की पैसे दिले गेले, पैसे चारले गेले, करोडोने पैसे ओतले गेले, याचा अर्थ तुमचा निष्ठा गेली कुठे? म्हणजे ते निष्ठावंत कार्यकर्तेच नव्हते ना, ज्यांनी पैसे घेऊन पैसे घेऊन आपले अर्ज मागे घेतलेत आणि बिनविरोध त्यांना निवडून दिलं, तर ते कार्यकर्ते म्हणून तुम्ही त्यांना का डोक्यावर बसवलं? हे तुम्हाला अगोदर कळलं नाही का की ही हा कार्यकर्ता आहे, हा नेता आहे, हा पैसे घेऊन आपली उमेदवारी मागे घेईल? मग त्या कार्यकर्त्याला, त्या नेत्याला तुम्ही ती उमेदवारी का दिली? मग तुमची तुमच्यावरती जो विश्वास होता, तुमच्यावरती जी निष्ठा होती ती गेली कुठे? त्या निष्ठेचं विष्ठेमध्ये रूपांतर झालं नाही का मित्रांनो? जी उबाठाची आजी, त्या आजीबद्दल मी तो व्हिडिओ बनवलाच आहे, झुकेगा नाही साला, शेवटी असे झुकले, झुकेगा नाही साला, असे झुकेगा नाही साला, झुकले. म्हणजे तुम्ही विचार करा यांची निष्ठा गेली कुठे? तर त्याची विष्ठा झाली, या निष्ठेची विष्ठा झाली असंच म्हणावं लागेल मित्रांनो. मग तुम्ही हा आरोप कोणावर लावताय? आरशात बघा तुम्ही स्वतःचे चेहरे. जर एखादा नेता तिथला आपल्या कार्यकर्त्यांना रोखू शकत नाहीये तर त्याला नेता म्हणून घेणंच पहिलं लज्जास्पद आहे. जर तो आरोप लावतोय तर हे आरोप लावणं म्हणजे बिनबुडाचे झाले. तुम्हाला आपले कार्यकर्ते हाताळता आले नाहीत, त्यांच्यावरती नियंत्रण करता आले नाही, त्यांना योग्य मार्गदर्शन करता आलं नाही, त्यांना तुम्ही भयातून मुक्त करता आलं नाही. म्हणजे राज ठाकरे यांची जे खळखट्याक आहे ते गेलं कुठे? आणि जे आता त्यांचे जे नेते आहेत, जे म्हणतायत तिथले ठाण्याचे नेते, अगदी काय म्हणतात त्याला, महान नेते, ज्यांनी एकनाथ शिंदेच्या विरोधात अगदी दंड ठोपाटले होते ते नेते, त्यांचा मी तो फोटो टाकतो, मी माझ्या लक्षात नाही त्यांचं नाव, विसरलोय मी. तर ते नेते गेले कुठे? मग त्यांची धमक गेली कुठे? त्यांची धमकी गेली कुठे? त्यांचे दंड ठोपटणे गेले कुठे? ते आपल्या कार्यकर्त्यांना संरक्षण देऊ शकत नाही आणि भीतीपोटी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे उमेदवार आपले अर्ज मागे घेतात. हा माझा त्यांना प्रश्न आहे, राज ठाकरेंना आणि त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या नेत्यागणांना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे जे बिनविरोध आले आहेत ना निवडून, त्याच्या मागे काळं भैर आहे का, की ह्यांचा अपयश आहे, या विरोधकांचा अपयश आहे?
या विरोधकांची कमजोरी आहे. नक्की काय आहे, नक्की काय घडते? सत्य जगासमोर आहे, अगदी स्पष्ट आहे की यांच्यात कर्तृत्व नाही आहे आणि कर्तृत्व शून्य एकत्र येऊन असं काय कर्तृत्व घडवणार, अशी काय किमाया घडवणार? तुम्हाला काय वाटते मित्र? हेच ते वास्तव आहे आणि वास्तव स्वीकारणं आवश्यक आहे. कारण गेल्या पंचवीस वर्षामध्ये ह्या महानगरपालिकेमध्ये आता अमुक करू तमुक करू असं येऊन त्यांचे दोन चिरंजीव, दोन्ही पार्टीचे, मनसेचे आणि उबाठाचे चिरंजीव येऊन काय करतायत, वल्गना करतायत. मग गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही काय केलं? त्यावेळी तुमच्या हातात सत्ता होती. मग हे जे तुम्ही आता सांगतायत, वल्गना करतायत, ते त्यावेळी तुम्ही का करू शकलात नाही? याचं एक सरळ साधं उत्तर द्यावं. ह्या ज्या वल्गना तुम्ही करतायत, अमुक करू अमुक करू तमुक करू, ह्या योजना राबव त्या योजना राबव, असं करू तसं करू, मग ते असं करू तसं करू, हे त्यावेळी का करू शकले नाही गेल्या पंचवीस वर्षामध्ये? याचं उत्तर त्यांनी द्यावं. वास्तव वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय समाज.